चला आज मस्त असे खमंग आणि कुरकुरीत टम्म फुगलेले शाबुदाणा वडे बनवूयात, उपवास स्पेशल किंवा श्रावण स्पेशल ही. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर शाबुदाणा वडा ब- बनवण्यासाठी पहिल्यांदा मी इथे चार टीस्पून किंवा अर्धी वाटी छोटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. चांगले खरपूस भाजून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला रात्रभर भिजवून घेतलेला बारीक शाबुदाणा घेतलेला आहे. हा शाबुदाणा पचायला अगदी हलका असतो नेहमीच्या शाबूपेक्षा, म्हणून सेंदा नमक घातलेला आहे चवीनुसार. अद्रक आणि मिरची घेतलेली आहे. आ थो तीन मिरच्या आणि अर्धा इंच अर्ध आल्याचा तुकडा आहे. भाजलेले सगळे शेंगदाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतले आणि अशा अर्ध बोबडे वाटून घेतलेले आहेत. असेच वाटून घ्यायचे आहेत जेणेकरून हे खाताना खूप टेस्टी आणि मस्त लागतील. आता खलबत्त्यामध्ये मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चांगला ठेचून घ्यायचा, ठेचा बनवायचा याचा आणि मस्त असं चेचलेलं हे घालायचं. याने रुचकर आणि टेस्टी होतात वडे. सगळं चेचून घेते अगदी व्यवस्थित, पटपट असं हे सगळं ठेचून घेतलेलं आहे. आता हा ठेचून घेतलेला ठेचा असा ठेचलेला आहे, अरद बोबडाचा आहे हाही. असा मस्त ठेचून घ्यायचा आणि शाबुदाणा आणि शेंगदाण्याच्या मिश्रणावरती घालून घ्यायचा. आपले शाबुदाणा वडे अगदी कुरकुरीत होण्यासाठी एक टिप्स सांगते. इथं दोन चमचे इतका शाबुदाणा घेतलेला आहे, कच्चा शाबुदाणा आहे हा. झाकण लावून हा चांगला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, भाजायचीही गरज नाही, असा दरदरा वाटून घ्यायचा. यामुळे शाबुदाणा वडे अगदी कुरकुरीत आणि टेस्टी बनतील. हे सगळा वाटलेला शाबुदाणा यामध्ये मी घालून घेतलेला आहे. दोन टीस्पून इतका शाबुदाणा होता, मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊन मस्त बारीक करून घेऊन हे याच्यावरती घालून घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून लाल तिखट घातलेला आहे, उपवासाचं लाल तिखट आहे हे, त्यामुळे मी घातलेलं आहे. मिरची पावडर, फक्त मिरची वाटून आणलेली आहे, हे घालून घ्यायचं. आणि सगळ्या यामध्ये आपल्याला तीन बटाटे घालून घ्यायचे आहेत. शिजवलेले बॉईल केलेले बटाटे आहेत हे, तीन बटाटे यामध्ये घालून घेते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे बटाटे चुरडून घ्यायचे आहेत, हाताने अगदी व्यवस्थित चुरडून घ्यायचे. त्याच्यावरती तीन बटाटे घातलेले आहेत एवढ्या साबुदाण्याला. दीड वाटी साबुदाणा होता, दोन चमचे साबुदाण्याची पावडर घेतली होती, तीन बटाटे आहेत, लाल तिखट, अद्रक, मिरची आणि मीठ इतकंच मिश्रण आहे हे. हे सगळं आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, अगदी मॅश करायचं, हाताने एकजीव व्यवस्थित करायचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित वडे वळता येतील. आता हे एकसारखं जसं मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने दाबून दाबून घ्यायचं. थोडंसं लिंबूही घातलेला आहे, अर्धा लिंबू आहे हा, त्याचा रस घातलेला आहे. लिंबूच्या रसामुळे अगदी छान मस्त अशी टेस्ट येते. आता वड्याचं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि पाण्याच्या हाताने वडे अगदी व्यवस्थित वळून घ्यायचे, जसं दाखवते तळ हातावरती त्या पद्धतीने. शेंगदाणे किती छान दिसत आहेत ना, अगदी कुरकुरीत होतात तळल्यानंतर आणि टेस्टही भन्नाट अशी लागते. असे एक एक वडे मी करून घेणार आहे.
असे व्यवस्थित या पद्धतीचे तुम्हाला ज्या आकाराचे वडे आहेत हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. अजिबात साबुदाणा तेलामध्ये फुटणार नाही, तेल अंगावरती उडणार नाही, अगदी व्यवस्थित क्रिस्पी असे मस्त वडे ते तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि हो, तुम्ही उपवासासाठी तुमच्या घरी काय काय बनवता, कोणती रेसिपी तुमच्या घरामध्ये फेवरेट आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. शाबुदाणा वडा हा बारीक वड्या साबुदाण्याचा बनवला तरीही अगदी टेस्ट आणि पोटाला अजिबात त्रास होत नाही. मस्त टेस्टी आणि रुचकर वडे तयार होतात. आता या पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर वडे सोडून घेणार आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर वडे सोडून घ्यायचे आणि जो फुल गॅस असेल तो मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती वडे एक मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. अगदी टेस्टी आणि मस्त कुरकुरीत वरची पारी होते, आत मऊसर मस्त शिजलेला साबुदाणा असतो, त्यामुळे अगदी टेस्टी होतात वडे. वड्यांवरचे बुडबुडे कमी झाले की वरून असं थोडं तेल सोडायचं आणि वडे पल पलटून घ्यायचे. यामुळे वडे अजिबात कढईला चिकटणार नाहीत. तेल अगदी हाय फ्लेमवरती मस्त कडकडीत कडक झालेल्या तेलामध्येच वडे सोडायचे. कमी गॅसवरच्या तेलामध्ये जर वडे सोडले तर ते खूप तेल पितात आणि तेलही खूप तळण्यासाठी लागतं. त्यामुळे अगदी हाय हीटवरती मस्त हीट गरम झालेलं तेल असायला हवं आपलं वडे सोडायच्या अगोदर, आणि नंतर मीडियम गॅसवरती अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला वडे. यामुळे तेल अजिबात ओढणार नाहीत वडे. दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. आता एक पाच मिनटं एकसारखं पलटी करत पलटी करत वडे चांगले तळून घेतलेले आहेत. वड्याचा रंग बऱ्यापैकी सोनेरी झालेला आहे. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान मस्त तळून घ्यायचे. पाहू शकता बारीक साबुदाणा आहे तरी पण वड्यामध्ये किती छान दिसतोय आणि शेंगदाणेही छान दिसतायत. या पद्धतीचेच आपल्याला वडे हवे आहेत. अगदी छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, पाहू शकता कुरकुरीत अशी पारी झालेली आहे. चला आता यासाठी लागणारं गोड दही बनवून घेऊयात. वडे खाण्यासाठी गोड दही हे झालंच पाहिजे, अगदी मस्त लागतं या वड्याबरोबर रुचकर असं. तर मी वडे गोड दही बनवण्यासाठी तीन चमचे साखर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेतली. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती अशी पुरणाची चाळण ठेवून घेतली आणि वाटलेले साखरेचं थोडीशी साखर याच्यामध्ये घालून घेणार आहे, जी जेणेकरून ती दह्याबरोबर खाली जाईल आणि त्याच्यातले जे साखरेचे कण राहिलेले असतील ते जाणार नाहीत. या पद्धतीनेच तुम्ही गोड दही बनवा, मस्त होतं आणि खायला भन्नाट अशी चव देतं. थोडीशी साखर घालून घेतली. आता दही दाखवते, मी घरी लावलेलं दही आहे, अगदी घट्टसर दही.
खूप छान होतं. आपल्या या दह्याची रेसिपी ही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली देते, तिथून तुम्ही पाहू शकता. हे सगळं यातलं अर्ध दही मी घालणार आहे. किती घट्टसर आहे ना, आणि अजिबात आंबट नाही आहे, रुचकर आहे. असं घरी जर तुम्ही दही लावाल तर याने सर्दी खोकला अजिबात मुलांना होणार नाही. खूप छान दही होतं, अजिबात आंबट होत नाही. फक्त फुल फॅट म्हशीचं दूध वापरायचं यासाठी. आता याच्यावरती दही घालून घेतलं, वरून साखरही घालून घेतली. पिठी साखर आपण जी सा वाटून घेतली होती तीही घालून घेतली आणि चमच्याने हात आणि हाताच्या मदतीने सगळं दही असं मी गाळून घेतलेलं आहे. किती स्मूथ आणि एकदम क्रीमी टेक्स्चरचं दही आपलं रेडी झालेलं आहे. चला आता प्लेटिंग करून घेऊयात. वडे ठेवलेले आहेत बाजूने, असे मस्त वडे आणि क्रीमी क्रीमी टेक्स्चरचं असं दहीही आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजची रेसिपी आवर्जून एखाद्या उपवासाला ट्राय करून पहा, तुमच्या घरातल्या मंडळींनाही फार आवडेल. आता हे दही मेयोनीजपेक्षाही भारी, अगदी टेस्टी आणि मस्त दही आपलं रेडी झालेलं आहे, गोड दही. एकदा नक्की करून पहा. बाहेर जे वड्यांबरोबर दही खातो ना त्याच्यापेक्षाही खूप सुंदर होतं. दही लावण्यासाठी फुलपॅट म्हशीचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये एक थेंबही पाणी घालायचं नाही, तसंच उकळून चांगलं थंड करून विरजण घालायचं आणि रात्रभर ठेवून द्यायचं. तुमचं दही खूप छान टेस्टी आणि मस्त होईल, नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी, कशी वाटली तुमच्या तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी रोज आपल्या चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा.